जय शिवराय मित्रांनो, तर solar pump इन्स्टॉलेशन संपूर्णपणे गेल्या 2 ते 3 महिन्यापासून स्टॉप झालेले होते किंवा बंद होती. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी पेमेंट केले, वेंडर सिलेक्शन केले. काही शेतकऱ्यांनी वर्ष न झालेले पेमेंट करून नंतर वेंडर सिलेक्शन केले, पण अजून जे पंप इन्स्टॉलेशन आहे तर ते झालेले नाही. तर मित्रांनो, आता परत नव्याने जे मटेरियल वगैरे आहे तर ते शेतकऱ्यांना आता पोहोच होत आहेत आणि त्यांचे पंपाचे जे आहे इन्स्टॉलेशन जे तर ते कंप्लीट केलं जात आहे. तर आता काही शेतकऱ्यांनी नव्याने पैसे भरलेले आहेत किंवा त्यांचे अर्ज ॲप्रूव्ह झालेले आहेत, तर त्यांनी त्यांच्या लाभार्थी याद्या कशा प्रकारे बघायच्या, कारण पूर्वी ज्या लाभार्थी याद्या होत्या तर त्या डायरेक्ट काही ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा महावितरण ऑफिसच्या बाहेर लावलेल्या होत्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हीच माहिती बघणार आहोत की आपण लाभार्थी यादी कशा प्रकारे बघायची. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक केल्यावरती आपण या ठिकाणी येणार. तर या वेबसाईटवरती आल्यावरती वेबसाईट जी आहे तर ती कुसुम सोलारचीच ऑफिशियल वेबसाईट आहे. यावरती आल्याच्यानंतर आपलं राज्य जे आहे तर ते सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा असणार आहे तर तो सिलेक्ट करायचा. आपलं जे राज्य आहे तर ते सिलेक्ट करताना काळजी घ्या. या ठिकाणी महाराष्ट्र मेडा आणि महाराष्ट्र MSEDCL जे आहे तर असे दोन ऑप्शन आहेत. यामध्ये आता बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते चूक करते. आता जे मेडा किंवा राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे जे दोन टप्प्यामधले solar pump होते तर ते संपूर्ण एकाच वेबसाईटवरती करून या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्र वितरण जे आहे तर तेच ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर आपला जो जिल्हा असेल तर तो जिल्हा सिलेक्ट करा, म्हणजे आपल्या जिल्ह्यामधील आपल्या गावामधील सर्व जे शेतकरी आहेत तर त्या ठिकाणी येतील. आपल्या यामध्ये कुठलाही जिल्हा असू शकतो, सोलापूर, यवतमाळ, सांगली, रायगड, पुणे जो असेल तर तो आपण सिलेक्ट करा. आता आपण छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर आपले पंप जो आहे solar pump ज्यासाठी आपण अर्ज केला आहे तर त्याची कॅपॅसिटी सिलेक्ट करा आणि या ठिकाणी आपल्याला अर्ज केल्याचं जे वर्ष आहे किंवा जी लाभार्थी यादी आहे कोणत्या वर्षाची बघायची आहे तर ते सिलेक्ट करा. आता 2025साठी जे लाभार्थी यादी आहे तर ते बघणार आहोत, त्यासाठी ते 2025 सिलेक्ट करून गो या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आता बरेच सारे शेतकरी या ठिकाणी बॅक घेतील, कारण जे याद्या आहे तर ते लोड होण्यासाठी थोडासा वेळ लागत आहे, त्यामुळे येथे आपल्याला वाट बघायची. आता याद्या ज्या आहेत तर त्या 3 फॉर्मॅटमध्ये आपल्याला बघता येणार आहेत. तर याद्या कशा प्रकारे बघायची आता हे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आपण आपला जे शेतकरी आहे तर त्याचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर त्याचं नाव, त्यानंतर त्याचं डिस्ट्रिक्ट वगैरे संपूर्ण माहिती. त्याचबरोबर या ठिकाणी 3 ऑप्शन आहे, XLS आणि PDF, अजून एक ऑप्शन आहे CSV. तर अशा 3 स्वरूपामध्ये आपण याद्या डाउनलोड करून बघू शकता. तर शेतकऱ्यांना याद्या बघण्यासाठी PDF जे ऑप्शन आहे तर ते सर्वात बेस्ट आहे. आता सर्वप्रथम मी आपल्याला ते जे नाव वगैरे आहे तर ते दाखवतो. तर बघू शकता MKID सुरुवातीला देण्यात आलेलं आहे. त्यानंतर फार्मर नेम आहे, त्यानंतर जेंडर, व्हिलेज, त्यानंतर कुठल्या वर्षी अर्ज केला आहे किंवा कुठल्या वर्षी लाभार्थ्याचं जे नाव आहे तर यादीत घेण्यात आलेलं आहे, तर ही संपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर पंपाची कॅपॅसिटी, ही संपूर्ण जी माहिती आहे तर त्या ठिकाणी दिली आहे. आता PDFवरती क्लिक करून आपण जी यादी आहे तर त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्यानंतर जे पुढील म्हणजे संपूर्ण पेज असणार आहे किंवा जे नावं असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत, कारण या यादीमध्ये साधारण 10 ते 15 शेतकऱ्याचे जे नाव आहे तर ते दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपल्या यादी जी आहे तर ती PDF स्वरूपात डाउनलोड होईल. आता आम्ही डाउनलोड केली आहे, त्यामुळे इथं डाउनलोड अगेनचे ऑप्शन आहे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर आपले जे नाव आहे तर या ठिकाणी आपण बघू शकता.